नमस्कार, मी ॲग्रिकॉस रोहन जाधव. आज आपण आलेलो आहेत आपल्या शेवंती पिकाच्या प्लॉटमध्ये. आज रोजी या प्लॉटला एक महिना कंप्लीट झालेला आहे. तर आज आपण पाहू शकतो की हा प्लॉट एकदम सुपर कंडिशनमध्ये आहे. रोपांना जवळजवळ 15 ते 20 फुटवे निघालेले आहे व या प्लॉटवर कोणत्याही प्रकारचा मवा थ्रिपचा अटॅक आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. तर आज आपण या प्लॉटला बेसल डोस काय दिला, याला ड्रिचिंग शेड्यूल काय वापरले व स्प्रे कोणता गेलेला आहे याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर या प्लॉटला एकरी आपण कोणता बेसल डोस टाकलाय हे आपण जाणून घेऊया. तर या प्लॉटला आपण शेणखत वापरलेले नाही आहे. तर या प्लॉटला आपण बोनमिल एकरी 4 बॅग, ऑर्गोस्ट्रॉंग म्हणजे मिक्स पेंड ह्या 2 बॅग व ग्रोथ बूस्टर 2 बॅग हे ऑर्गॅनिक खतं वापरलेले आहे. त्याचबरोबर रासायनिकमध्ये 20-20-0-13 2 बॅग, पॉलिसल्फेट 1 बॅग, फर्टेरा 4 किलो याप्रमाणे बेसल डोस वापरलेला आहे. तर हा बेसल डोस आपण संपूर्णपणे एकत्र व्यवस्थित करून बेड पाडल्यानंतरून बेडच्या वरती पसरून टाकलेला आहे. तर या प्लॉटला आपण 3 ड्रेचिंग काढलेल्या आहेत. पहिली ड्रेचिंग न काढता आपण काय केलेलं आहे, तर जे रोपांचे ट्रे असतात ते आपण 20 लिटरच्या टबामध्ये 20 लिटर पाणी घेऊन त्यामध्ये 20 ml झेलोरा व इफको कंपनीची ह्युमेटसू हे 100 मिली आपण वापरलेले आहे व ट्रे त्या पाण्यामधून बुडवून त्यानंतर लागवड केलेली आहे. त्यामुळे आपली एक ड्रेंचिंग कमी होते व कोणत्याही प्रकारची आपल्याला या प्लॉटमध्ये मर पाहायला मिळालेली नाही. त्याचबरोबर झाडांची वाढ व तेज लगेच आपल्याला 3 दिवसामध्ये पाहायला मिळाले. त्यानंतरून आपण या प्लॉटला 4 ते 5 दिवसांनी दुसरी ड्रेंचिंग काढलेली आहे. त्या ड्रेंचिंगमध्ये आपण 14-48 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम व ऑर्गाकार्ब हे 500 मिली इतके वापरलेले आहे. या ड्रेंचिंगमुळे आपल्याला फुलांना फुटवे निघण्यास, वाढ होण्यास व ऑर्गाकार्बमुळे मुळी चालण्यास व झाड स्ट्रेसमधून बाहेर निघण्यास खूप मदत झालेली आहे. तर या प्लॉटला आपण तिसरी ड्रिंचिंग कोणती वापरलेली आहे, तर 200 लिटर पाण्यासाठी आपण 5-55-15 हे 500 ग्रॅम व नेक्साबिऑन हे 500 ml इतके वापरलेले आहे. 5-55-15मुळे सुद्धा मुळी चालण्यास व फुटवे वाढण्यास मदत होते व नेक्साबिऑननी झाडाची वाढ काळोखी येण्यास मदत होते. अशा प्रकारे या प्लॉटला आपण 3 ड्रेंचिंग काढलेल्या आहेत. तर त्याचे आपल्याला उत्कृष्ट रिझल्ट हे आपल्याला प्लॉटमध्ये पाहायला मिळत आहेत. तर यानंतर आपण एक साधारण प्लॉट 20 ते 25 दिवसाचा झाल्यावर आपण याला एक माव्यावरील थ्रिप्सवरील एक फवारणी काढलेली आहे, ज्यामध्ये आपण एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक व टॉनिक वापरलेले आहे. तर ते कोणते वापरलेले आहे तर ते पाहूया. तर सर्वप्रथम आपल्या यामध्ये बुरशीनाशकामध्ये रेडोमिल 20 लिटरच्या पंपाला 50 ग्रॅमची एक पुडी घेतलेली आहे. थ्रिप्स कंट्रोलसाठी आपण क्लोरोसायफर 20 लिटरच्या पंपाला 30 मिली इतके घेतलेले आहे. तर टॉनिक म्हणून आपण यामध्ये बायोविटा एक्स 20 लिटरच्या पंपाला 40 ते 50 मिली इतके घेतलेले आहे. तर आज रोजी तुम्ही प्लॉट पाहू शकता, एकदम सुपर कंडिशनमध्ये आहे. इथून पुढील खत व्यवस्थापन, फवारणी शेड्यूल आम्ही वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलला देत राहणार आहोत. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन शेवंती लागवड करत असाल तर आम्ही दिलेले शेड्यूल फॉलो करा. धन्यवाद.